आज आम्ही करणार आहे सुकं बेसन. त्यासाठी ही चण्याची डाळ भिजत घातली दुपारी. आता ही मिक्सरला वाटून घेते. मी ही चण्याची डाळ घेतलेली आहे आणि त्यात मिरची सुद्धा टाकते आणि जिरं सुद्धा टाकणार आहे आणि हे बारीक वाटून घेणार आहे मिक्सरला. बारीक म्हणजे जाडसर ठेवणार आहे, जास्त बारीक नाही करणार आहे. हे बघा, असं मिक्सरला जाडं मोठं केलेलं आहे. आलं लसूणची पेस्ट केलेली होती, आता ते आम्ही टाकून घेणार आहे भांड्यामध्ये. आणि का आधी ते चण्याची डाळ आणि मिरचीचंच वाटण केलेलं जिरं, आता हे टाकून घेणार आहोत. आईने एका भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि आता हे चाळणीमध्ये घेणार आहे वाफवण्यासाठी. आई आता हे मिक्स करून घेते मिश्रण व्यवस्थित. बघा, आता आम्ही चाळणीमध्ये घेतलेलं आहे. ही पुरणाची चाळण आहे. आता हे असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि वाफवून आता वाफवणार आहोत आम्ही. आणि हे पातेलं घेतलेलं आहे. आता हे वाफवून घेण्यासाठी हे बघा, यात लिंबू सुद्धा टाकलाय, कारण का लिंबू घेतल्यावर हे पातेलं काळं होत नाही म्हणून आम्ही लिंबू टाकून घेतलेला आहे आणि पिवळा सुद्धा आहे. तेलावरती चाळण ठेवली, आता आम्ही गॅसवरती ठेवून घेणार आहे. हे अर्धा तास ठेवणार आहे, म्हणजे वाफवून घेणार आहे आणि मीडियम गॅस ठेवणार आहे. हे बघा, वाफवून झालेलं आहे आणि चेक केलेलं मगाशी आणि आता परत चेक करूया आपण. हे बघा, शिजलेलं आहे. आता मी गॅस सुद्धा बंद करून घेते. आता आई हे बेसन शिजवलं होतं, बेसन म्हणजे चण्याची डाळ, ते आता सगळं मोकळं करून घेणार आहे. गरम आहे त्यामुळे आता पलेत्याच्या साहाय्याने करतोय आम्ही, मोकळं करून घेतोय व्यवस्थित. हे बघा, असं आईने सगळं मोकळं करून घेतलेली आहे. असं मोकळं करून घ्यायची सगळी डाळ, चण्याची डाळ. आईने ते कढई ठेवलेली आहे तापत. आता आपण हे बेसन जे करणार आहोत चण्याच्या डाळीचं ते फोडणी देणार आहे, त्यासाठी कढई ठेवली. कढईमध्ये तेल सुद्धा टाकलेलं आहे, 2 पळी तेल टाकलेले आहे. राई दिलेली आहे फोडणीला. आता राई व्यवस्थित तडतडून देणार आहे. आणि राई व्यवस्थित तडतडलेली आहे. आता कांदा फोडणीला देणार आहे. आणि ही रेसिपी आई करते, मी नाही करत आहे, कारण का मला ही रेसिपी येत नाही. आता कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, व्यवस्थित लालसर होऊन द्यायचा आणि हळद टाकायची, व्यवस्थित परतून घ्यायचा.
आणि थोडासा घरचा लाल तिखट मसाला टाकायचा. तुम्हाला हवं असेल तर टाका. आम्ही मिरची सुद्धा टाकलेली. काही जण मिरची टाकतात, काही जण मसाला टाकतात. आम्ही दोन्ही सुद्धा वापर केलेला आहे, मसाल्याचा आणि मिरचीचा. आणि व्यवस्थित झालेले आहे तेलामध्ये बघा मसाले. आता आपण जी चण्याची डाळ घेतलेली ती आता मिक्स करून घेणार आहोत. आता कढईत टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित परतून घेणार आहे. आता आपण मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकून झाल्यानंतर सुद्धा परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग कोथिंबीर टाकणार आहोत. ते व्यवस्थित परतून घ्यायचं. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आणि किती वेळ ठेवणार आहे हे?
2 मिनिटं.
आणि हे 2 मिनिटच ठेवणार आहे. परत व्यवस्थित परतून घेऊया. सुकं बेसन तयार झालेलं आहे. कसं वाटलं नक्कीच सांगा. हे बघा, आता मी गॅस सुद्धा बंद करून घेते. आणि ही साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. असं जर समजा आपल्याला भाजी जर नसेल घरामध्ये तर ही लवकर, समजा चण्याची डाळ असेल घरामध्ये तर लवकर रेसिपी होणारी आहे आणि सोपी सोपी रेसिपी आहे. सुकं बेसन तयार झालेलं आहे. कसं वाटलं नक्कीच सांगा. माझी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.